महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेला भरघोस प्रतिसाद मिळाला. योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा करण्यात येत आहेत. यासोबतच महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू केली. याच योजनेचा विस्तार आता होताना दिसत आहे. महिलांच्या अंगी असणाऱ्या विविध क्षमतांचे संवर्धन करून त्यांचा शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक विकास साधण्यासाठी केंद्र व राज्य शासन केंद्र व राज्य शासनाच्या वतीनं अनेक योजना प्रभावीपणे राबविण्यात येत आहेत. महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात तसेच सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी राज्यातील महत्त्वाच्या शहरात पिंक ई रिक्षा ही योजना सुरू करण्यात आली आहे. महिलांसाठी पिंक रिक्षा योजना आणली असून राज्यात दहा हजार रिक्षा देण्यात येत आहेत. महानगर क्षेत्रात पाचशे ते एक हजार रिक्षा देण्यात येत आहेत. आता याच योजनेच्या अंतर्गत पाच हजार महिलांना पिंक ई रिक्षाचे वाटप करण्यात येणार आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटले, महाराष्ट्रातील माता भगिनींना सन्मानजनक रोजगाराची संधी देणारी पिंक ई रिक्षा योजना नियोजनबद्ध पद्धतीने राबवण्यासाठी महिला व बालविकास विभाग प्रयत्नशील आहे. या योजनेअंतर्गत लवकरच पाच हजार महिलांना पिंक ई रिक्षाचे वाटप करण्यात येणार आहे. पिंक ई रिक्षा या योजनेअंतर्गत एकूण पाच हजार रिक्षा सुरू करण्यात येणार आहेत. यामध्ये एकल महिला, विधवा, परित्यक्ता परित्यक्ता यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. राज्यातील मुंबई शहर, नवी मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे आणि कल्याण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि आणि अमरावती या महानगरांमध्ये पिंक रिक्षा सुरू करण्यात येत आहे. पिंक ई रिक्षा योजनेच्या माध्यमातून महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य देण्यात येत असून यात एकल महिला, विधवा, परित्यक्तांना प्राधान्य देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत रिक्षा किमतीच्या वीस टक्के रक्कम शासनाकडून देण्यात येते, तर दहा टक्के रक्कम महिलांनी भरावयाची असून उर्वरित सत्तर टक्के रक्कम बँक कर्जाच्या माध्यमातून भरावी लागणार आहे. या योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होत आहे.